नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत shubhvivah ह्या मालिकेचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये पुन्हा आज भूमी ही संकर्षणच्या घरी आलेली असते आणि ती येताच तिथे आता पल्लवीचे बाबा म्हणजे संकर्षणच्या जे म्हणजे ओजससाठी ते आलेले असतात, संकर्षणचे सासरे. ते आल्याबरोबर आता हा संकर्षण त्याच्या बायकोच्या फोटोकडे पाहून रडत असतो आणि म्हणत असतो की माझी अर्ध्यावर साथ सोडून गेलीस, असं का केलंस माझ्याबरोबर, असं काय पाप केलं होतं मी, असं तो म्हणून रडत असतो. त्याच वेळेला आता ओजसबद्दल त्याला खूप काळजी वाटत असते. मग आता हे सासरे येऊन संकर्षणच्या खांद्यावर हात ठेवतात आणि म्हणतात की जावई, स्वतःला सांभाळा, ह्या दुःखामधून बाहेर निघणं हाच एक पर्याय आता तुमच्यासमोर आहे. आमची मुलगी तर गेली, पण त्यांच्या मागे आता तुमचा मुलगा आहे ओजस, ओजसला धीर द्यायला हवा. तसं आम्ही त्याला समजवतोय की तुझे बाबा तुझ्यासाठी बनलेले आहेत, कारण आतापर्यंत जो काही तिरस्कार करतोय तो तुमच्याबद्दल त्याने जे काही मत मांडलेलं आहे त्याच्याबद्दल आम्ही त्याचे गैरसमज दूर करणार आहोत. तो लवकरच तुमच्या बाजूने वळेल, त्याच्यासाठी तुम्ही आणि त्यांनी एकत्र असणं खूप गरजेचं आहे, असं सुद्धा आता ते सासरे सांगत असतात संकर्षणला. मग आता संकर्षण रडायला लागतो. मग आता त्यांचे सासरे निघून गेल्यावरती भूमी हे सगळं ऐकून आता तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि मग आता हा संकर्षण म्हणतो की पाहिलं का माझ्या आयुष्याची अशी वाहवा, कसं वाटतं तुम्हाला आता, म्हणजे माझं आयुष्य हे कुठेतरी विस्कळीत झालेलं आहे तुमच्या आकाशमुळे, तुझ्या आकाशमुळे माझं आयुष्य हे विस्कटलं गेलंय, कळते का भूमी तुला? आणि तू रोज माझ्या इथे येऊन म्हणत आहे की तुम्ही तुमचं कर्तव्य पूर्ण करा, का मी माझं कर्तव्य पूर्ण करू सांग ना भूमी. अगं ज्या हातांनी माझ्या बायकोचा जीव गेला आहे त्याच हातांना वाचवण्यासाठी मी का प्रयत्न करू? तुझं आयुष्य तर धारेवर असलं तरीसुद्धा माझं आयुष्य हे मी गमावून बसलेलो आहे. आज पल्लवी माझ्यासाठी खूप महत्त्वाची होती, कारण आमचा मुलगा ओजससाठी तिने पूर्ण प्राण ओतलेले आहे तिचे त्याच्यामध्ये, आणि तो मुलगा आज तिला न पाहिल्यामुळे माझ्याशी रागवून बसलेला आहे, रूमच्या बाहेरसुद्धा यायला मागत नाही आहे. आणि अशा मुलावर किती परिणाम होऊ शकतो, आणि अशी अवस्था असताना मी तुझ्या आकाशला ट्रीटमेंट का देऊ, तूच सांग. तेव्हा आता भूमी रडायला लागते आणि म्हणते की डॉक्टर, अहो संकर्षण डॉक्टर, मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की हा अपघात होता, हे कोणीतरी मुद्दामून केलेलं आहे. मला सगळं माहिती आहे की हे आमच्या गाडीचा ब्रेक फेल झालेला होता आणि हा ब्रेक फेल झाल्यामुळेच हा अपघात घडला आहे. मग माझ्या आकाची सुद्धा अशी मरणाच्या दारातली अवस्था तुम्हाला पाहवते का? अहो माझंही तहानं लेकरू आहे, ते सुद्धा आज पापाविना जगत आहे, त्याचं काय? तेव्हा आता तुमच्याच हातात सगळं असताना तुम्ही काय इतकं माझ्यापासून तोडतायत माझ्या आकाशला? तेव्हा आता संकर्षण म्हणतो की कारण माझं आयुष्य तुझ्या नवऱ्याने बर्बाद केलं आणि मी त्याला का बरं करू? तुझं आयुष्य तर तू सुधरून जाशील, पण माझ्या आयुष्याचं काय? माझ्या आयुष्याला काही अर्थ सुटलेला नाही, त्याचं काय? तेव्हा आता भूमी म्हणते की मी तुम्हाला किती वेळा तुमची माफी मागू, कारण याच्यात आकाशची काहीच चुकी नाही आहे, कोणीतरी हे वेगळ्या इंटेन्शनने केलेलं आहे आणि आमचं इंटेन्शन हे नव्हतंच की तुमच्या बायकोचा जीव जाईल. तेव्हा आता प्लीज आमच्यावर दया करा आणि आम्हाला समजून घ्या.
त्यावर संकर्षण म्हणतो की नाही म्हणजे नाही, तुम्ही आता माझा विचार सोडून द्या, मी तुमच्या नवऱ्यावर कोणतीच ट्रीटमेंट नाही करू शकत. मग असं म्हटल्यावरती भूमी आता रडायला लागते, कारण तिला काही समजत नसतं की संकर्षण सरांना आता मी काय करू की ते तयार होतील. मग ती म्हणते की हे बघा संकर्षण सर, तुम्ही किती नाही म्हणालात ना तरीसुद्धा मी तुमच्या ट्रीटमेंटवर बसून आहे, त्यामुळेच मी तुमची वाट पाहणार. तेव्हा आता संकर्षण आता खूप रडत असतो, चिडलेला असतो. तो म्हणतो की नाही करणार तुमची मदत, जा, नाही आहे मला माणुसकी, नाही करायचं मला माझं कर्तव्य पूर्ण. आणि मी कर्तव्य पूर्ण करायची भाषा तुम्ही मला म्हणालात ना तर एक डॉक्टर फक्त एक पेशंटसाठी असतो आणि एखाद्या आरोपीसाठी नसतो जो माझ्याच बायकोचा दोषी ठरलेला आहे, त्याच्यासाठी मी उभं राहणार नाही. त्यावर आता भूमी आता म्हणते की नाही करणार ना तुम्ही ट्रीटमेंट माझ्या नवऱ्यावरती, नाही करणार ना, मग मी सुद्धा इथून जाणार नाही, मी तुम्हाला घेऊनच जाणार इथून, असं म्हणून ती उभी असते. तेव्हा संकर्षण येतो आणि तिला बाहेर जायला लावून दरवाजा बंद करून घेतो. आता भूमीला खूपच चीड आलेली असते, ती सुद्धा आता ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसते, ती सुद्धा आता दरवाजा वाजवू लागते जोराजोरात. तेव्हा संकर्षण दरवाजाच उघडत नसतो. मग आता भूमी तिचं डोकं आपटायला लागते आणि जोराजोरात धडधड असा आवाज यायला लागतो. आता तिचं डोकं खूप वेळा तिने आपटवल्यानंतर संकर्षणला कुठेतरी तिची दया येते आणि म्हणून तो पुन्हा दरवाजा उघडतो आणि भूमीला म्हणतो की काय चाललंय काय. तेव्हा भूमी म्हणते की माफ करा संकर्षण सर, माझी अशी मनस्थिती झाली आहे ना की मला काही सुचत नाही आहे, पण माझं एकच मत आहे, तुम्हाला एकच म्हणणं आहे की प्लीज काहीतरी दया दाखवा, माझ्या नवऱ्याला तुमची खूप गरज आहे, त्याला वाचवण्यासाठी तुम्ही आज तिथे असणं खूप गरजेचं आहे. डॉक्टरांनी मला फक्त 24 तास दिलेले आहे, त्यातले काही ताससुद्धा निघून गेलेले असताना तुम्ही आता माझ्यासाठी प्लीज एक प्रयत्न करून बघा, माझ्या नवऱ्यासाठी चला तुम्ही हॉस्पिटलमध्ये घेण्यासाठी मी तुम्हाला आले आहे. तेव्हा आता लगेच भूमीची अशी अवस्था पाहून ती रडत असते खूप आणि मग संकर्षण तिला पाण्याचे ग्लास भरून देतो आणि मग भूमी आता ते पाणी पित नसते. तेव्हा संकर्षण म्हणतो की तुमचं बोलणं बंद करा अगोदर आणि हे पाणी प्या. तेव्हा आता भूमी ते पाणी पिते आणि म्हणते की प्लीज सर मला एकदा दया करा. खूप अशी रडत असते, खूप विनवणी ती करत असते. मग संकर्षण म्हणतो हे बघा मॅडम, तुम्ही म्हणताय की दया करा, पण माझ्या बायकोचा जो गेल्याचा धक्का आहे ना तो पचवणं मला खूप कठीण जाते आणि मेन म्हणजे मी एक न्यूरोलॉजिस्ट आहे हे मला माहिती असताना सुद्धा आज माझ्या हात एका पेशंटसाठी मदतीचे हात बनतील का हे मलाच समजत नाही आहे, कारण ना मी कोणतं काम करू शकतोय, माझी मनस्थिती ठीक नाही आहे आणि अशा मनस्थितीमध्ये एखाद्याचं ऑपरेशन करणं याच्या कॅपेबल मी आहे की नाही हे अगोदर मला विचार करून ठरवावं लागेल आणि त्यानंतरच मी तुम्हाला कॉलवर कळवेल की मी तिथे येईल की नाही, कारण माझी मनस्थिती नाही आहे की मी एखाद्या सिरियस पेशंटला बरं करावं, इतकीसुद्धा माझी कॅपॅसिटी नाही आहे. त्यामुळेच तुम्हाला सांगतो की मला जरा विचार करायचा आहे, मी विचार करून तुम्हाला कळवतो. भूमी म्हणते ठीक आहे. आता भूमीला कुठेतरी थोडंसं असं पॉझिटिव्हनेस आलेला असतो की कुठेतरी आता संकर्षण सर माझ्या बाजूने होत आहे आणि म्हणूनच ती त्यांना म्हणते की तुमचा नंबर द्या मला. तेव्हा संकर्षण नंबर डायल करतो आणि लगेचच्या लगेच कॉलही करतो आणि म्हणतो की हा माझा पर्सनल नंबर. मग आता भूमीला तो जायला लावतो. भूमी आता इथे हॉस्पिटलमध्ये येते तर समोरच पौर्णिमा असते आणि मग पौर्णिमाला पाहून तिचा खूप संताप होतो, कारण कालच पौर्णिमाने माझ्यासोबत जो प्रसंग केला तो तिला आठवायला लागतो की पौर्णिमा फोनवर कोणाशी तरी बोलत होती म्हणजे रागिणीसोबत, आणि म्हणत होती की आई, खूप आनंदाची बातमी आहे, आकाश गेला, भूमी कायमची विधवा झाली, भूमीचं सौभाग्य संपलं असं बोललेले असतानाच भूमीला ते आठवतं आणि भूमी आता पौर्णिमाच्या जवळ येते, कारण तिला जोरात कानाखाली ओढायची असते. आणि आता पौर्णिमासुद्धा भूमीला पाहून घाबरलेली असते आणि तीसुद्धा आता तिथून तिच्या दोन्ही गालांवर हात ठेवते. त्याच वेळेला एक सिस्टर येते आणि म्हणते की मॅडम, तुम्ही अशा मध्ये मध्ये का उभे आहेत, जरा बाजूला सरका ना. सिस्टर असते ती. आणि मग लगेच पौर्णिमा बाजूला होते आणि मग भूमी जाते आणि म्हणते की हे काय, तू अगोदरच गालाला हात लावले का? कारण पौर्णिमाला असा भास होतो की भूमीने जोरात माझ्या कानाखाली ओढली आहे. आणि आता पौर्णिमाला भूमी म्हणत असते की तू तर आधीच हात ठेवले, तुला कळालं होतं का? नाही म्हणजे माझी मनस्थिती ठीक नाही आहे म्हणून मला घाबरवायचं, मला कमजोर करायचं असं तुझा प्रयत्न आहे का? काल काय म्हणालीस तू, आकाश गेला, तो गेला आणि तुला काय मिळालं? तू नक्की माझं सौभाग्य पुसून टाकण्याच्या मार्गावर आहेस का? हे बघ, माझ्या आकाशला काहीही झालेलं नाही आहे आणि मी माझ्या आकाशला पूर्ण करूनच राहणार. तो नाही ना बरा झाला तर बघून घे, मी नावाची भूमी नाही, असं ती म्हणत असते. तेव्हा आता ती खूप काय म्हणायला लागते आणि म्हणते की आता काही झालं तरी मी माझ्या आकाशला इथून पूर्ण बरं करून घरी घेऊन जाणार आणि माझ्या आकाशला काही होऊ देणार नाही. त्यामुळे तू किती प्लॅन कर, तू तुझा पाप कुठे फेडणार आहेस गं पौर्णिमा? किती पाप करून ठेवलं आहे तू, अजूनही पापी आहेस आणि पापच करत राहणार आहेस आणि एक दिवशी हा पापाचा घडा भरेल आणि जेव्हा तुला अशी वेळ येईल ना, कुत्र्यासारखे हाल होतील आणि तेव्हा मात्र आम्ही तुझी दया करणार नाही, हे मात्र नक्की. असं आता भूमी पौर्णिमाला शाप देत असते. तर मग आता भूमी ही आतमध्ये जाते. तिथे आता मानस आणि अथर्व हे त्याच्या आसपासच बसलेले असतात आणि मग आता भूमी म्हणत असते की आत्ताच मी संकर्षण सरांना भेटून आलेले आहे आणि त्यांनी मला सांगितलं आहे की मी विचार करून येईल असं. तेव्हा आता मानसी म्हणते की पण ते डॉक्टर ऐकतील ना गं ताई, येतील ना ते भाऊजींना ट्रीटमेंट करायला? तेव्हा भूमी म्हणते की कुठेतरी आत्ता मला वाटायला लागले की ते येऊ शकतात आणि मी त्यांना आणल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्याच वेळेला अचानक फोन वाजतो आणि भूमी आता धावतच तो फोन उचलते, थोडा बाजूला ठेवलेला असतो तिने आणि फोन उचलणार त्याच वेळेला फोन स्विच ऑफ होतो. तेव्हा आता ती सांगते की अरे देवा, फोन तर स्विच ऑफ झाला, आता काय करू? ह्या एवढ्या धावपळीमध्ये, ह्या गडबडीमध्ये फोनसुद्धा रिचार्ज असतो, फोनलासुद्धा मी चार्जिंग करायचं विसरली आणि आता नेमकं संकर्षण सरांचाच कॉल होता, आता माझं बोलणं कसं होईल? त्यावर मानसी म्हणते अगं डॉक्टरांनी तुला कार्ड दिलं आहे ना, त्या कार्डवर सरांचा नंबर असेल, मग त्या नंबरवर फोन कर ना यांच्या फोनवरून. मग अथर्व घाईघाई त्याचा फोन देतो, पण भूमी म्हणते की जो नंबर संकर्षण सरांनी मला दिला आहे ना तो त्यांचा पर्सनल नंबर आहे आणि तो नंबर नेमका ह्या फोनमध्ये होता. आता त्या सरांचा फोन असेल तर माझा कॉन्टॅक्ट कसं काय होईल, इथे चार्जरसुद्धा नाही आहे. त्याच वेळेला आता अथर्व म्हणतो की नाही, माझ्याकडे पॉवर बँक आहे, पटकन फोन चार्जिंगला लावतो द्या. असं म्हणून अथर्व आता भूमीचा फोन घेऊन साईडला जातो. इकडं आता भूमी आकाशकडे पाहून म्हणत असते की आकाश, मी तुला पूर्ण बरं केल्याशिवाय इथून जाणार नाही. त्याच वेळेला आता ते मशीनमधलं जे काही पल्स रेट असतात ते आता व्यवस्थित असे नॉर्मल दिसत असतात. त्यामुळेच भूमी आता ते मानसीला दाखवते आणि म्हणते की मानसी, हे बघ ना, यांचं हे सगळं जे काही मशीन आहे ना त्या सगळं असं नॉर्मल दाखवायला लागले. काल हे असं पण नव्हतं, पल्स रेट वगैरे सगळे कमी होते आणि ऑक्सिजनची लेवल पण खूप कमी होती, पण आता सगळं नॉर्मल दिसते. त्याच वेळेला आता भूमी ही पुन्हा आता संकर्षणच्या घरी आलेली असते आणि त्याला म्हणू लागते की डॉक्टर प्लीज, तुम्ही मला काल कॉल केला होता पण माझं बोलणं नाही होऊ शकलं, कारण माझ्या फोनला चार्जिंग नव्हती. मग तुमचा काय निर्णय आहे? तेव्हा आता संकर्षण पुन्हा म्हणतो की मी पूर्ण विचार करून सांगतोय की मी ऑपरेशन नाही करू शकत, तुमच्या नवऱ्यावर मी ट्रीटमेंट नाही देऊ शकत, कारण मी त्या मनस्थितीच्या कॅपेबल नाही आहे. तेव्हा आता भूमीला धक्काच बसतो. खूप मोठ्या आशेने ते आज आलेले असते आणि पुन्हा तिच्या आशेचा किरण कुठेतरी झुकलेला असतो आणि त्यामुळेच ते पुन्हा रिक्वेस्ट करू लागते. आता तर तिने सगळ्या मर्यादा ओलांडलेल्या असतात. तेव्हा आता एकच पर्याय आहे, तो म्हणजे आकाश सरांना माझ्या आकाशला पूर्ण करण्याच्या बदल्यात त्यांना जे हवं ते द्यायचं. म्हणून ती म्हणते की संकर्षण सर, आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुम्ही माझ्या नवऱ्याला बरं करा, त्या बदल्यात तुम्ही वाटेल ते गोष्ट मी करायला तयार आहे, तुम्ही माझ्याकडून जे मागाल ते तुम्हाला मी द्यायला तयार आहे, तेव्हा प्लीज माझ्या नवऱ्याला बरं करा. संकर्षण म्हणतो की वाटेल ते ना. तो आतमध्ये जातो आणि एक फाईल घेऊन येतो आणि म्हणतो की तुम्ही वाटेल ते करायला तयार आहात ना, मग आकाशपासून वेगळं व्हा, डिवोर्स द्या तुमच्या नवऱ्याला, तुमच्या नवऱ्याला मी पूर्ण बरा करतो आणि तुम्ही माझ्या मुलाची आई व्हा, कारण माझा मुलगा त्याच्या आईपासून तुमच्या नवऱ्यामुळे दुरावला आहे आणि आता ही जागा तुम्ही भरून काढा. असं म्हटल्यावर भूमीला धक्काच बसतो आणि आता सरळ तिच्यासमोर पेपर ठेवतो आणि म्हणतो की करा सह्या आणि मला सुद्धा आता हॉस्पिटलला घेऊन जा. असं म्हटल्यावर भूमीला आता मात्र काही सुचत नसतं की कशा प्रकारे मी सही करू आणि कसं माझ्या नवऱ्यावर ट्रीटमेंट करणं तर खूप गरजेचं आहे, पण हा कोणता मार्ग निवडायचा आहे मला, हा इतका भयानक मार्ग म्हणजे नवऱ्याबरोबर डिवोर्स घेऊन दुसऱ्या मुलाची आई कसं शक्य आहे? तर आता विचारात पडते. तर संकर्षण म्हणतो की तुमच्याकडे खूप थोडा वेळ आहे ना, तुम्ही तर कालपर्यंत मला म्हणालात की माझ्याकडे 24 तास आहेत आणि त्यातले काही तास निघून गेलेले आहेत, मग आता तुम्हाला विचार करायला इतका वेळ का लागतोय? त्यावर आता भूमीला मोठा धक्का बसलेला आहे. तर प्रेक्षकांना पाहूयात आता भूमी काय निर्णय घेणार ते उद्याच्या भागात. पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहत राहा shubhvivah. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.